हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण पावट्याची भाजी बनवणार आहे. पावटा पण रसा भाजी बघितली, आता सुका भाजी बनव बनवणार आहे. का आता गावाला आले, पावट्याची हे चालू आहे, त्यामुळे कोण ना कोणतरी मला पावटे बिवटे आणून देतो. तर आज म्हटलं रसा भाजी नाही, आज आपण सुकी कांद्यावरची जी भाजी करतो तशी भाजी बनवणार आहे. पण त्याला थोडंसं आपण रसा ठेवणारच आहे, पण बिना वाटणाचा ठेवणार आहे. तर हे आता पावटे मला दिलेले आहेत, त्याच्यात आपण थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये टाकणार आणि हे आपण आधी कुकरला लावून घेणार, कारण मला असं बघा जास्त असे जास्त दिवस राहिलेले आहेत ते का शेतातून आणून देतं ना कोण ना कोणतरी, मग ते आल्यापासून दोन तीनदा झाले. म्हटलं चला आज सुकी भाजी बनवूया आणि आता दोघंच आहोत त्यामुळे किती भाजी बनवायची ती समजत नाही. त्यामुळे मी थोडंसं आता ह्याच्या पावट्यामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद टाकले आणि थोडंसं आपण पाणी ओतणार नावाला आणि बरोबर दोन शिट्ट्या काढून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही, दोनच शिट्ट्यामध्ये होऊन जाईल. का आपण असं गॅसवरती शिजवायला गेलं तर खूप वेळ लागेल आणि शिजत नाही ते पटापट, कारण हे पिवळे पिवळसर असे झालेले आहेत, हे पटकन शिजत नाही, जून असे झालेले आहेत ना तसे झालेले आहेत. त्यामुळे आता आपण हे कुकरला लावून घेऊया, दोन शिट्ट्या काढून घेऊया आपण ह्याच्या. कुकर लावून झालेल्या आहे, दोन शिट्ट्या काढून झाल्यात आपल्या. इथे आपण फोडणीची तयारी करतोय. इथे कढई ठेवली आपण तापत, कांदा, टमॅटो आणि आपला कढीपत्ता घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर वरती घालायला. आता कढई आपली व्यवस्थित तापून झाली का आपण त्याच्यात तेल ओतून घेऊया. आपली कढई व्यवस्थित तापले, थोडं तेल ओतून घेऊया. काय दोघेच आहोत त्यामुळे आज काय बटाटा वगैरे नाही, तुम्हाला वाटलं बटाटा टाकावं असं तर बटाटा टाकू शकता. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. तर आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. थोडीशी राई, कढीपत्ता, हिंग, कढीपत्ता, त्याच्यानंतर कांदा, थोडीशी आलं लसूणची पेस्ट, त्याला व्यवस्थित आपण परतून घेऊया. कांदाही व्यवस्थित परतून झाला आणि लसूण आणि आपले जे आलं आल्याची पेस्ट टाकलेली त्याचं पण हे झालेलं, कांद्याचं मस्त तांबूस कलर आलेला आहे. मी अर्धा टमॅटो घेतलेला आहे, जास्त टमॅटो नाही घेतले. ह्यालाही व्यवस्थित आपण परतून घेऊया.
आपण मस्तपैकी त्याला परतून घेतले. टोमॅटो पण आपला शिजलेला आहे. त्यामध्ये आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे टाकले लाल तिखट. त्यालाही असंच थोडा वेळ आपण परतून घेऊया एक दोन मिनिटासाठी. मसाला, कांदा, टोमॅटो व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता याच्यात जे आपण कुकरला लावले, मी दोनच शिट्ट्या काढल्यामुळे ते जास्त शिजलेले नाही आहेत. हे बघा, थोडंसं हे झालं, त्यामुळे आपण पाण्यासहित आहे, आपण याच्यात मीठ टाकले, हळद टाकले, पाण्यासहित आपण असंच टाकून ठेवायचं. कांदा आणि टोमॅटो असं शिजवायचं ना की त्याची पेस्ट व्यवस्थित झाली का आपल्याला पा हे बघा थोडासा रस्सा अशा टाईपमध्ये भाजी होते आपली. त्याला झाकण ठेवून पाच मिनटासाठी असंच ठेवून देऊया आपण. बारीक गॅसवरतीच ठेवायची. उकळ व्यवस्थित आले त्याला आपण झाकण ठेवायचं, थोडंसं पाणी ओतून घ्यायचं. आता याला पाच मिनटासाठी आपण अजिबात हलवायचं नाही, असंच ठेवून द्यायचं. मधी मधी येऊन आपण थोडंसं बघायचं खाली लागलं आहे काय, कारण पाणी नाही आपण खाली टाकले, जे आपण हे शिजवले दाणे त्यात जो पाणी होतं तेच, त्यामुळे आपण थोड थोड्या वेळाने येऊन बघून जायचं. आपण थोडा वेळ झाकण काढून घेऊया. छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला, मस्तपैकी कलर. आपले दाणे कदाचित शिजले असतील. बारीक कापलं ना कांदा, व्यवस्थित बारीक कापलं, टोमॅटो बारीक कापला का व्यवस्थित पेस्टसारखंच होतं आपलं कांदा. हे बघा, हे आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता इथं पण शिजताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं, म्हणून आता थोडंसं मीठ आपण ॲड करायचं त्याच्यामध्ये. थोडंसं आपण टाकलं होतं, आता आपण थोडंसंच टाका, कमी वाटलं तर नंतर टाकता येतं, जास्त झालं ना तर आपल्याला टाकता येत नाही परत. थोडंसं गूळ खूप छान होते रेसिपी. हे बघा, बिना वाटणाची आपली भाजी झालेली आहे. करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आता आपण थोडीशी याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.